बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते दितीयं पियोकास वन्तामि भन्ते द्वारदयेन कत्तमं सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलं देतमे भन्ते द्वितीयं पियोकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं ओकाश अहंगभतेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा अनुग्रहं, दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयं द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यङ्पि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अधिन्नदानावेरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके सबिंबे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध නත්තීමේ සරණං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාද පර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වත්තිී භවන්තුමේ यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पणमा बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही पसिनायको पक्षतंग वेदी तभो विव्हिधम जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं लोके विज्जति विविधा पथु रत्नं धम्म समानं थी तस्मा सोधि अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पशुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नत्थि मे शरण आय संगो मे शरण होतुमे होत मे जय मंगलं उत्तमंगेन वंदेह संग संतिविधोतम संगेयो खलितो दोष संगो खमतुत ममेकिरथन लोके विज्यती विविधा पथु रथनंग सग समानत्थी तस्माश्वत्थी मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो हिणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म बुद्धं बुद्ध इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं पूजे इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया दोवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य मे भीमराजा सखल ज्ञान सत्त संगती मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत रामचाकरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वातस शरण शरणधम्मासमी शरण भीमराजा भीमराजा भीम आज आपण पाहणार आहोत दुःख आणि सुख दान आणि कर्म ढोंग सम्यक मार्ग अनुसरण आणि सदधर्म आणि असदधर्म यांचा संकर करू नका दारिद्र्य हे दुःखाचे उगमस्थान आहे परंतु दारिद्र्यनाशाने सुख लाभेलच असे नाही सुख लाभते ते उच्च राहणीवर अवलंबून नसून ते उच्च संस्कृतीवर अवलंबून आहे हा बौद्ध जीवन मार्ग आहे श्रुद्धा हा एक भयंकर रोग आहे आरोग्य ही सर्वश्रेष्ठ देणगी आहे समाधान ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे विश्वास हे सर्वश्रेष्ठ नाते आहे आणि निर्वाण हे सर्वश्रेष्ठ सुख आहे जे आपला द्वेष करतात त्यांचा द्वेष करता त्यांचा द्वेष न करता आपण सुखाने राहायला शिकले पाहिजे रुग्णाईत माणसात आरोग्य राखून आपण सुखाने राहायला शिकले पाहिजे लोभी माणसात आपण निर्लोभता ठेवून सुखाने राहायला शिकले पाहिजे शेत जसे तणाने नाश पावते त्याप्रमाणे मानवजात दुर्विकाराने नाश पावते म्हणूनच वितराग पुरुषांना दिलेले दान महान फलदायी होते शेत जसे तणाने नाश पावते त्याप्रमाणे मानवजात गर्वाने नाश पावते म्हणून गर्वरहित पुरुषांना केलेले दान महान फलदायक होते शेत जसे तणाने नाश पावते त्याप्रमाणे मानवजात विषय उपभोगाने नाश पावते म्हणून विषय नासक्त मनुष्यांना केलेले दान महान फलदायक होते धर्मासाठी केलेले दान हे सर्वश्रेष्ठ दान आहे धर्माचे माधुर्य सर्व माधुर्यात श्रेष्ठ आहे धर्मापासून होणारा आनंद हा सर्वात श्रेष्ठ आनंद आहे विजयातून द्वेष उत्पन्न होतो कारण जीत हा दुःखी असतो जय पराजयाची भावना सोडून जो समाधान वृत्तीत राहतो तो सुखी होतो कामासारखा दुसरा अग्नी नाही द्वेषासारखे चुकीचे निशाण नाही शरीरासारखे दुसरे दुःख नाही शांतीसारखे सुख नाही दुसरे काय अपशब्द बोलतात काय दुष्कृत्य करतात काय पूर्ण करतात आणि काय अपुरे सोडतात यावर दृष्टी ठेवू नका आपण काय पूर्ण केले आणि काय अपुरे सोडले यावर लक्ष ठेवणे अधिक चांगले जे विनयशील आहेत जे चित्तशुद्ध व्हावे म्हणून इच्छितात जे अनासक्त आहेत जे एकांत प्रिय आहेत ज्यांचे आचरण शुद्ध आहे जे विवेकशील आहेत त्यांचे जीवन नेहमीच खडतर असते तेजस्वी घोड्याला भरधाव धावणारी चापकाचा फटकारा लागत नाही जगामध्ये त्या तेजस्वी घोड्यासारखे कोणी आहे काय की जो दोषास्पद नाही ज्याला ठपका लावण्याची वेळ पडलेली नाही कोणाचीही कठोरतेने बोलू नका दुसऱ्याशी जसे बोलता तसे प्रत्युत्तर येईल क्रोधायुक्त भाषण दुःखकारक आहे आणि अघात केला तर प्रत्यघात होईलच रथाच्या चाकाला जशी खेळ त्याप्रमाणे या जीवनाला स्वातंत्र्य नम्रता सदिच्छा निस्वार्थपणा आहेत हा बौद्ध जीवन आहे आपण पाहूया ढोंग खोटे बोलू नये खोटे बोलण्यास दुसऱ्याला प्रवृत्त करू नये खोटे बोलण्याच्या कृत्याला संमती देऊ नये सर्व प्रकारचे असत्य भाषण टाळावे तथागत जसे बोलतात तसे वागतात तथागत जसे वागतात तसे बोलतात ते यथाभाषी तथाकारी आणि यथाकारी तथाभाषी असल्यामुळे त्यांना तथागत म्हणतात हा बौद्ध जीवन मार्ग आहे सम्यक मार्गानुसरण सम्यक मार्ग निवडा आणि त्यापासून विचलित होऊ नका मार्ग विपुल आहेत परंतु सर्वच काही सम्यक मार्गाकडे नेत नसतात सम्यक मार्ग हा केवळ थोडक्यांच्या सुखासाठी नाही तो बहुजन सुखासाठी आहे तो प्रारंभी मध्य आणि शेवटीही कल्याणस्पद असला पाहिजे सम्यक मार्गाचे अनुसरण म्हणजे बौद्ध जीवन मार्गाचे अनुसरण होय अष्टांग मार्ग हा श्रेष्ठ मार्ग आहे सर्वश्रेष्ठ सत्यांमध्ये सत्य आहे श्रेष्ठ वैषयिक अनासक्ती हा सर्वश्रेष्ठ गुण आहे आणि ज्याला हे पाहण्याची दृष्टी आहे तो श्रेष्ठ पुरुष होय प्रज्ञाशुद्धीचा हे एकमेव मार्ग आहे दुसरा नाही याच मार्गाने जा जर तुम्ही या मार्गाचे अनुकरण केले तर तुमच्या दुःखाचा निराश होईल दुःख कंटक कसे काढून टाकता येतील हे कळल्यावर मी या मार्गाचा उपदेश केला तथागत हे केवळ पथदर्शक आहेत प्रयत्न ज्याला स्वतःलाच करायचा आहे सर्व श्रेष्ठ पदार्थ हे विनाशाधीन आहेत हे जे ओळखतो त्याला दुःख विचलित करू शकत नाही सर्व रूपे अनित्य आहेत जो हे ओळखतो त्याला दुःख स्पर्श करीत नाही जेव्हा जागे व्हायला पाहिजे तेव्हा तो होत नाही जो तरुण आणि बळकट असूनही सुस्तपणाच्या आहारी गेलेला असतो ज्याची इच्छा आणि विचार झोपी गेलेले असतात त्या आळशी मनुष्याला कधीही ज्ञान होणार नाही भाषणात सावधान असणे विचारात संयम राखणे कायने कोणतेही पाप न करणे हे काया वाचा मनास आचरावयाचे तीन मार्ग अवलंबिल्यावर प्रज्ञावंतांनी निर्देशलेल्या मार्गाने माणसाला जाता येते वास्तविक ज्ञानाने लाभ होतो आणि त्याच्या अभावाने नाश होतो लाभाचे आणि नाशाचे हे दुहेरी मार्ग ओळखून ज्ञान वाढेल असा माणसाने उद्योग करावा शरद ऋतूतील कमळाप्रमाणे माणसाने आत्मप्रीती खुडून काढावी शांतीचा मार्ग जवळ करावा सुगताने निर्वाणाचा मार्ग निश्चित केला आहे अधर्माने वागू नका अविचाराने जगू नका दुष्ट सिद्धांताचे अनुकरण करू नका जागेवा सुस्त पडू नका सद्गुणांची कास धरा सद्गुणी इहलोकी सुखी असतात जो पूर्वी अविचारी होता आणि नंतर सुविचारी झाला तो घनविमुक्त चंद्राप्रमाणे जग तेजस्वी करतो जो दुष्कृत्य सोडून सत्कृत्य करू लागला तो घनविमुक्त चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो एका धर्मनियमांचे उल्लंघन करून जो असत्य बोलतो तो कोणते दुसरे दुष्कृत्य करणार नाही हे सांगवत नाही जे सदैव सावधान असतात जे रात्रंदिवस अभ्यास करतात जे निर्वाणासाठी आटोकाट प्रयत्न करीत असतात त्यांचे दुर्विकार आसव शेवटी लोप पावतात अशी एक जुनी मन आहे की जो स्वत बसतो त्याला लोक दूषण लावतात जो फार बोलतो त्याला लोक दूषण लावतात आणि जो अगदी थोडे बोलतो त्यालाही दूषण लावतात खरोखर ज्याला दूषणच लावले जात नाही असा एक जगात कोणीच नाही ज्याला सदैव दूषण देतात किंवा ज्याची सदैव स्तुती करतात असा पुरुष पूर्वी नव्हता आताही नाही आणि पुढेही कधी होणार नाही वाणीच्या क्रोधापासून सावध राहा आणि जिभेचा संयम करा मानसिक पापांचा त्याग करा आणि आपल्या मनानेही सद्गुणाचा आचार करा अप्रमाद हा निर्वाणाचा मार्ग आहे प्रमाद मृत्यूचा आहे जे अप्रमादी आहेत ते अमर आहेत आणि जे प्रमादी आहेत ते मृतवत आहेत सदधर्म आणि असदधर्म यांचा संकर करू नका जे खोट्याला खरे आणि खऱ्याला खोटे समजतात ते आपल्या दुर्बुद्धीमुळे कधीही सत्यापर्यंत पोहोचवू शकत नाहीत जे खऱ्याला खोटे आणि खोट्याला खरे समजतात ते आपल्या दुर्बुद्धीमुळे कधीही सत्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत जे सत्याला सत्य आणि असत्याला असत्या असत्य म्हणून ओळखतात त्यांच्या ठिकाणी सम्यक दृष्टी आहे त्यांना सत्य लाभते घर नीट साकारलेले नसले तर ज्याप्रमाणे त्यात पावसाचे पाणी गळू लागते त्याप्रमाणे असंस्कृत मनात रचना प्रवेश करते घर नीट शाकारलेले असेल की त्यात ज्याप्रमाणे पावसाचे पाणी शिरू शकत नाही त्याप्रमाणेच सुसंस्कृत मनात रचना प्रवेश करू शकत नाही उठा प्रमादी राहू नका धर्माच्या शिकवणुकीप्रमाणे वागत राहा जो त्याप्रमाणे वागतो तो इहलोकी आणि इतर सर्व लोकी सुखी होतो सन्मार्गाचा अवलंब करा कुमार्गाचा अवलंब करू नका सन्मार्गाने जाणारे लोक इहलोकी आणि इतर सर्वलोकी सुखी होतात बुद्धवंदनेला आणि धम्मपटनाला समाप्त करूयात सब पाप अकरण कुशल उपसंपदा सचित्त सचित एतं बुद्धान शासनंग धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच् नथावथा धम्मधरो यावता बहु भासति यो च पम्पी सुतवान् धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो ओतियो यो धम्मनफ ि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन वोतु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्च होतु मे जयमङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय नमो भीमाय साधु साधु साधु, साधु। बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि